लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, LED lights, TV, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क 9689786817. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
पश्चिम विभागाची अतिक्रमणाविरोधी धडाकेबाज कारवाई. मॉडेल कॉलनी, कॉलेज रोड परिसरात मोठी कारवाई, मोठ्या प्रमाणात साहित्य जप्त. नाशिक महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री आणि अतिक्रमण उपायुक्त डॉक्टर संगीता नांदुरकर यांच्या आदेशानुसार पश्चिम विभागात व्यापक अतिक्रमणाविरोधी मोहीम राबवण्यात आली. पश्चिम विभागीय अधिकारी चंदन घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली मॉडेल कॉलनी व कॉलेज रोड परिसरात दुकानदारे तसेच हातगाड्या लावणाऱ्या व्यावसायिकांवर कारवाई करून मोठ्या प्रमाणावर अतिक्रमित साहित्य जप्त करण्यात आलं. कारवाई दरम्यान टप्पा, हातगाड्या, टेबल खुर्च्या, स्टँड, जाहिरात फलक, बोर्ड, लोखंडी जाळ्या, छत्र्या, प्लास्टिक क्रेट, प्लास्टिक स्टूल, लोखंडी स्टँड आदी विविध साहित्य जप्त करून आडगाव गोडाऊन येथे जमा करण्यात आलं. सदर मोहिमेत पश्चिम विभागाचे प्रमुख विनायक जाधव तसेच PS Bagul, Sanjay Suryavanshi, Bapu Landge, Santosh Pawar, Sunil Kadam, Javed Shaikh, Mohan Bhangare, Jagannath Hamare आदी पथकातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सहभाग घेऊन कारवाई यशस्वीरित्या पूर्ण केली. पश्चिम विभागाकडून अतिक्रमण मुक्तीची ही मोहीम पुढील काळातही सुरू राहणार असल्याचं सांगण्यात आले.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी कार डेकोर्स. कार सीट कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण: वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क 9822475678. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.